Mumbai police भरतीसाठी आलेल्या मुलांचा हा Vijay Wadettiwar यांनी व्हिडिओ ट्विट केलाय आणि या मुलांची सोय होत नाहीये, योग्य ती सोय होत नाही असं Wadettiwar यांनी म्हटलंय. चर्चगेटमधल्या मुलीचा एक व्हिडिओ Wadettiwar यांनी ट्विट केलाय आणि पाऊस असताना मुली झोपतील कुठे, त्यांच्या सुरक्षेचं काय असे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. तर आपण हे दृश्य पाहूया. पोलीस भरतीसाठी आलेल्या मुलांचा हा व्हिडिओ आहे जो Vijay Wadettiwar यांनी ट्विट केलेला आहे आणि अशा प्रकारे ही मुलं सुरक्षित कशी झोपतील असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. पाऊस होता आणि त्यामध्ये ही मुलं कशी झोपतील असं त्यांनी म्हटलंय. Mumbai मध्ये पोलीस भरतीसाठी आलेल्या मुली यामध्ये दिसतात. तर नेमकं काय ट्विट केलंय Wadettiwar यांनी एकदा आपण पाहूया. तर Wadettiwar यांनी हा व्हिडिओ शेअर करताना म्हटलंय, Mumbai तल्या चर्चगेट भागातला हा व्हिडिओ आहे. Mumbai मध्ये पोलीस भरतीसाठी आलेल्या मुली यामध्ये दिसतात आणि maharashtra तल्या विविध जिल्ह्यांमधून Mumbai सारख्या मोठ्या शहरामध्ये आलेल्या या मुलींसाठी एक रात्र राहण्याची व्यवस्था सरकार आणि पोलीस प्रशासन करू शकत नाही का? पाऊस असताना या मुली झोपतील कुठे, त्यांच्या सुरक्षेचं काय, वॉशरूम व्यवस्थेचं काय, बेजबाबदार नियोजन आहे अशी टीका Wadettiwar यांनी केली आहे. सरकारनं तातडीनं स्थितीची दखल घेऊन पोलीस भरतीसाठी Mumbai मध्ये येणाऱ्या मुलींना राहण्यासाठी हॉलची व्यवस्था करावी अशी विनंती केली आहे. तर ही दृश्य पहा, पोलीस भरतीसाठी आलेल्या या मुली आहेत. Mumbai मध्ये पोलीस भरती होत होती आणि या मुलींची कशी गैरसोय आहे या व्हिडिओमधून Wadettiwar यांनी ट्विट करून हा सगळा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
Zee 24 taas.